दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजताच्या आसपास देवराम सोना वय वेळी चोपन्न वर्ष हे यांना दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्यांचा नेहमी त्यांच्या पत्नीसोबत मुलांसोबत आजूबाजू लोकांसोबत वाद व्हायचा तर मागच्या म्हणजे काही दिवसापासून त्यांचे जमिनीची त्यांनी विक्री केली होती आणि त्या जमिनी विक्रीचे त्यांच्याकडे पैसे आले होते ते पैसे त्यांची पत्नी दीपाली ह्याच्याकडे ठेवण्यासाठी दिले होते आणि हे नेहमी ने, तिला पैसे मागायचे बाबा तिला विश्वास नव्हता पत्नीवरती की पैसे बाबा तिच्या कोणाला नातेवाईकांना देईल किंवा काय करेल त्यामुळे मग ते नेहमी पैसे माझ्याकडे दे असं म्हणायचे परंतु त्या पत्नीला बाबा हे दारूचे व्यसन आहे सगळे दारूवर घालवतील कदाचित त्यामुळे ते पैसे द्यायला तयार नव्हते नऊ तारखेला रात्री साडेआठ वाजता तो एकदा दारो ठेवून आला आणि त्यांच्यामध्ये वादविवाद झाले वादविवाद चालू असताना त्यांची मोठी मुलगी रजनी रंजनी गांजळे म्हणून आहे तेण तेण तर ती तिच्या पतीसोबत वाद झाल्यामुळे ती मागील आठ दिवसापासून तिथे घरी राहायला आली होती तर तेव्हा त्या त्या मुलीचा देखील ही तर बाबा राहिला आल्यामुळे त्यांचं देखील ते त्यांना थोडंसं वडिलांना तो खटकलं होतं की ही बाबा तिचं घर चोड निघडं का राहिला आहे त्या गोष्टीचा देखील त्यांच्या मनात राग होता त्या रागाच्या भरामध्ये दे त्या देवराम जे आहे त्यांचं आणि दीपाली त्यांची पत्नी यांचं वादावादचा झाली त्या वादावादीमध्ये हे तिच्या आगाव धावून जाणं शिव्या देणं ह्या गोष्टी व्हायला आल्या मग दिपाली जी आहे त्यांनी तिथं मिरचीची जी पोट ठेवली होती ती मिरचीची पोट त्यांच्या डोळ्यामध्ये टाकली आणि त्यांना या ठिकाणी लोखंड रॉडनी मारहाण केली त्यांची मुलगी जी आहे तर ती त्यांना सोडवण्यासाठी गेली असता आज काय व्हायचं ते फायनल सोडणार नाही तू बाजूला तर तुला देखील म्हणजे अशा पद्धतीने तिने धमकी दिली त्यामुळे ती बाजूला बसली मग तिने लोखंडे रॉडने त्याला डोक्यावरती हातावरती वगैरे वार केली त्यांना कदाचित असं वाटलं नाही की कदाचित हा मयत होईल म्हणून त्यांनी थोडा वेळ तसंच ठेवलं परंतु काही वेळानंतर त्याचा म्हणजे रक्तस्राव वगैरे जास्त व्हायला लागला मग त्यांच्या लक्षात आलं किंवा ह्याच्या हालचाल होत नाही मग पहाटे तीन वाजता त्यांनी त्यांचा जो मुल गया जी मुलगी आहे त्या मुलीच्या चुलत भावाला तिने फोन करून सांगितलं की बाबा असे वडिलांची हालचाल होत नाही मग ते आले त्यांनी नंतर त्यांच्या आजूबाजूची लोक बोलवून घेतली नंतर ते पोलीस स्टेशनला सात वाजता तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला माहिती देण्यासाठी आहे मग माहिती देण्यात आल्यानंतर त्यावेळेस मुलीने घाबरून आपल्याला खरं सांगितलं नाही आईने तर ती बातमी अशी सांगितली की बाबा त्याला रात्री कुणी तर अकरा वाजता घराच्या बाजूला बाथरूमच्या तिथे आणून टाकलं होतं नंतर आम्ही त्याला घरामध्ये घेऊन आलो परंतु ज्यावेळेस आम्ही घटनास्थळावरती मान्य डी चौधरी पी साहेब आम्ही ज्यावेळेस व्हिजिट केली त्यावेळेस तिथल्या घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आम्हाला काय गोष्टी लक्षात आल्या मिरचीचे कूड पूड आहे रक्ताचे शिंतोडे उडलेले आहेत आणि ते हे रक्ताने मागलेले आहे गोधडी वगैरे त्या मैताचे कपडे वगैरे रक्ताने मागले एकंदरीत परिस्थिती बघता तिथं जाऊन बघितलं तर तिथं म्हणजे कुठल्याही प्रकारचं रक्त सांगलेलं नव्हतं कुठल्याही प्रकारचं बाबा माती विखुरलेली नव्हती ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर साहेबांच्या आणि आमच्या लक्षात आलं की बाबा याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे आम्ही त्यांना विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आल्यानंतर विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्या मुलीने जो काय प्रकार झाला तो तिने आम्हाला खरं खरं सांगितला त्याच्यामध्ये सांगितलं की मला आईने बाबा धमकी दिली होती त्यामुळे मी कदाचित ही गोष्ट सांगू शकले नाही बरोबर नंतर तिने आईने जी काय म्हणा नंतर आईने देखील आपल्याला कबूल केलं की बाबा असा असं मला नेहमीचा त्रास होता पैसे वगैरे मागत होते मारहाण केलेले पुन्हा आपण त्या ठिकाणी दाखल केलेला आहे का त्या जी त्यांची पत्नी दीपाली त्यांचं अठ्ठेचाळीस वर्ष आहे त्यांना देखील आपण अटक केलेल्या आहेत त्यांच्या विरुद्ध आपल्याला जे काय घटनास्थळ आपण पंचनामा केलेला आहे आणि जी काय पुढील कारवाई आहे ती चालू आहे आज कोर्टामध्ये त्यांना हजर केला असता कोर्टाने त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देवाप्पा पाटील हे करत आहेत आणि त्याच्यामध्ये पुढील योग्य ती कारवाई केली जाईल थँक्यू मारायचं इंटेन्शन होतं की असं भांडण म्हणून रागाच्या भरत मारलं काय ऍक्च्युअली ही तत्कालीन घटना घडल्याचं ते सांगत आहेत की बाबा साहेब म्हणजे नेहमी मारहाण वगैरे करते आज त्यांनी जास्तच मारहाण केली शिव्या दिल्या मला ढकलून देण्याचा प्रयत्न केला मला तो रागा राग सहन झाला नाही मी रागाच्या भरत मारहाण केला असं त्यांचं आहे रागाच्या उद्रकातून ही घटना बरोबर काही समाजात काय आवाहन करणार कारण की अनेक घटना अशा आहेत का बायकोला दारू पिऊन पती मारत असतात सहन स्थार, करत असतात पण आता हां याबाबतीत आम्ही म्हणजे पहिल्यापासून सांगितलेलं की काही गोष्टी तुमच्या मनामध्ये न ठेवता हो तुम्ही पोलीस स्टेशनला आला पाहिजे पोलीस स्टेशनला तुम्ही माहिती दिली पाहिजे तिथं आल्यानंतर आपण शंभर टक्के त्यांचं समाधान करून देण्याचा प्रयत्न करतो त्यांना बोलवून घेत असतो त्यांना समजून सांगत असतो त्यांना जर शक्य असं आपल्याला वाटलं की बाबा हा आरोग्य थोडासा अग्रेसिव्ह आहे तर आपण त्याच्यावर प्रतिबंध कारवाई करत असतो परंतु जर पोलीस स्टेशनपर्यंत माहिती न देता तुम्ही अशा पद्धतीने कायदा हातात घेतला तर थोडं तुम्ही अडचणीत येऊ शकता म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा असं जर काही तुम्हाला कोण त्रास देत असेल तर तुमच्या पुरती ती गोष्ट मनामध्ये न धरता तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे